shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावस्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावस्या 8 एप्रिल रोजी आहे. ही अमावस्या 8 एप्रिल रोजी पहाटे 3:21 सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री 11:50 समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला तुरटीचा एक खडा फक्त इथे ठेवायचा आहे. हा खडा इथे ठेवल्यामुळे तुम्हाला स्वतः एक चमत्कारिक बदल दिसेल. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे आणि फक्त 24 तासामध्ये घरामध्ये पैसे येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील. आपल्याला श्रीमंतीचा योग सुरू होईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये गरिबी नावालाही उरणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येत असते आणि ह्या अमावस्या तिथीला आपण आवर्जून माता लक्ष्मीची पूजाही करत असतो, सेवाही करत असतो. त्याचबरोबर आपण काही उपायसुद्धा करतो. हे उपाय केल्यामुळे आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल. त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत करू शकतात.
तुरटीला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. तुरटीचा वापर करून आपण आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष दूर करू शकतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, कोणी आपल्यावर करणेबाधा केली असेल किंवा नजरदोष लावलेले असेल तर ते दूर करण्याकरता सुद्धा आपण तुरटीचा उपयोग हा करत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये हा तुरटीचा खडा जो आहे तो बांधायचा, त्याची पोटलीसारखी तयार करायची आणि ही पोटली आपल्याला आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायची आहे की जिथून आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही. आता नकारात्मकता प्रवेश कुठून करते, तर आपल्या प्रत्येक घराच्या मुख्य दरवाजामधनं कोणतीही चांगली किंवा वाईट गोष्टही येत असते. म्हणून आपण एकतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे आपण ती पोटली लटकवून ठेवू शकतो किंवा तुम्ही तुमच्या इतरही घरामध्ये दारं किंवा खिडक्या असतील तिथेही ही पोटली ठेवू शकतो, कारण आपल्या दरवाजा आणि खिडक्यांमधनं सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकताही येत असते. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष तो दूर होण्यामध्ये मदत मिळते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तरीसुद्धा आपल्या घराची कधीही प्रगतीही होत नाही. हा तर तुम्हाला मी एक उपाय सांगितला. अजून एक उपाय जो आपल्याला करायचा तो म्हणजे आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आणि एक पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यामध्ये हा तुरटीचा खडा ठेवायचा आणि ह्याची आपल्याला एक पोटलीसारखी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर ही पोटली घेऊन जायचं आपल्या देवघराजवळ. देवघरासमोर आपल्या दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्याचबरोबर एक अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे. ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला एक माळ ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे. ह्या पोटलीवर आपण ही सेवा केल्यामुळे ही अभिमंत्रित झाली आहे पोटली. त्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या घरामध्ये जितके पण सदस्य असतील प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा ही पोटली आपल्याला उतरवून घ्यायची आहे. घरातल्या प्रत्येक सदस्यांवरनं ही पोटली उतरवून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या संपूर्ण घरातल्या प्रत्येक भिंतीला टच करत करत जे आपल्याला ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरभर ही पोटली फिरवायची. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ही पोटली उतरवायची. उतरवताना सुद्धा आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही पोटली घेऊन जायचं आहे शिवमंदिरामध्ये. शिवमंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला काय करायची, ही पोटली खोलायची आणि ह्याच्यामध्ये जो असणारा तुरटीचा खडा आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि शिवलिंगावर जिथे अशोक सुंदरीची जागा असते, म्हणजे बघा जलाधारी जी असते तिकडे सरळ एक रेष असते, ती माता अशोक सुंदरीचे स्थान आहे. त्या स्थानावर आपल्याला हे तुरटीचा जो खडा आहे तो अर्पण करायचा. अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत हा खडा अर्पण करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला शिवपार्वतीचं ध्यान करून आपल्याला त्यांना बोलायचं की ह्या खड्याबरोबर मी माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, दारिद्र्य, अडचणी आहेत, समस्या, त्याचबरोबर माझ्या घरातल्या प्रत्येक सदस्यांच्या मध्ये पण असणारे जेवढे पण दोष आहेत ते सर्व ह्या खड्याबरोबर मी इथे अर्पण केलेले आहेत. तर ते सर्व दूर होऊन आमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होऊ दे, आमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहू दे, अशा रीतीने आपल्याला शिवपार्वतीला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व कर्ज, सर्व अडचणी, सर्व दोष, सर्व विघ्न, प्रखरातला प्रखर पितृदोष असेल, आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष हा सर्व दूर होण्यामध्ये मदत मिळते. त्याचबरोबर तुम्ही एक एक तुरटीचा खडा जो आहे तो आपल्या प्रत्येक बाथरूममध्ये सुद्धा ठेवा, कारण बाथरूममधनं सुद्धा आपल्या घरामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये नकारात्मकता ही येत असते. तर हे छोटे छोटे काही उपाय आहेत, हे नक्की करून घ्या, कारण अमावस्या तिथीला तुरटीपासून उपाय केले तर निश्चितच आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. श्री स्वामी.